सतत वादाच्या भोवऱ्यात राहिलेले आणि भ्रष्टाचाराच्या आरोपांमुळे चर्चेत असलेले ब्रह्मपुरी उपविभागीय पोलीस अधिकारी राकेश जाधव यांची बावीस डिसेंबरला गृह विभागाने काढलेल्या आदेशानुसार बदली केली. त्यांच्या पदस्थापनेचे आदेश स्वतंत्रपणे निर्गमित केले जाणार असल्याचेही या आदेशात म्हटले आहे. या कारवाईने पोलीस वर्तुळात चांगलीच खळबळ उडाली आहे. अठ्ठावीस ऑक्टोबरच्या रात्री S D P O Jadhav यांनी अवैध रेती तस्करी करणारा हायवा पकडला. त्यावर कोणतीही कारवाई न करता तो तब्बल दहा दिवस चिमूर पोलीस ठाण्यात ठेवला. याबाबत आर्थिक व्यवहार झाल्याचे हायवा मालकाच्या बयाणात समोर आल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला होता. यानंतर नागपूर येथील हिवाळी अधिवेशनात आमदार सुधीर मुनगंटीवार, आमदार विजय वडेट्टीवार यांनी हा प्रश्न लावून धरून जाधव यांना निलंबित करण्याची मागणी केली होती. दरम्यान जाधव यांची विभागीय चौकशी करण्याचे गृहमंत्र्यांनी सांगितले होते. बावीस डिसेंबरला गृह विभागाने काढलेल्या आदेशानुसार त्यांची बदली करण्यात आली. त्यांचा प्रभार ब्रह्मपुरीचे उपविभागीय पोलीस अधिकारी सत्यजित आमले यांना दिला आहे.